नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणले जाते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली सहाशे क्विंटल, जास्तीचा दर आहे बारा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार आठशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली चौदाशे एक्क्याण्णव क्विंटल, जास्तीत दर आहे बारा हजार दोनशे एकसष्ट रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे बारा हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली दोन हजार पाचशे एकोणसाठ क्विंटल, जास्तीत दर आहे बारा हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार आठशे पंधरा बारा रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली आठशे अठ्ठेचाळीस क्विंटल, जास्तीचा दर आहे बारा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल.